कॉमन करेल कॉमन.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं आणि जी घटना लिहिली, त्या घटनेप्रमाणे या देशातल्या आणि राज्यातल्या सर्व जनतेला मतदानाचा अधिकार आहे. आणि मी असं म्हणतो की मतदानाचा अधिकार हा पवित्र अधिकार आहे आणि तो आज या ठिकाणी मी बजावलेला आहे. माझी विनंती आहे सर्व मतदारांना की निर्भयपणे आणि आपल्या सर्वांच्या लोकांनी ह्या मतदानाच्या प्रक्रियेमध्ये सहभाग घ्यावा आणि मतदानामध्ये भाग घ्यावा, अशी सर्वांना मी विनंती करतो. आज खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये सत्तेचं परिवर्तन करणारा आजचा दिवस आहे आणि महाविकास आघाडीची सत्ता ही महाराष्ट्रामध्ये निश्चितपणानं येईल आणि आजचा दिवस राज्याच्या इतिहासामध्ये सुवर्णाक्षर लिहिण्यासारखा होईल, कारण आज राज्यातली 14 कोटी जनता ही मतदान करून या राज्यामध्ये परिवर्तन करण्याच्या मनस्थितीत आहे आणि ते होईल असा मला विश्वास आहे.
इंदापूर तालुक्यात काही ठिकाणी अनुचित प्रकार घडला जातो आणि अधिकारी नियमावर बोट देतात, आताच बोलतो, तुम्हाला काय म्हणायचं?
ठीक आहे, आता काही प्रमाणामध्ये अधिकारी अधिकाऱ्याचं काम करत असतात आणि माझी विनंती अशी की जे काय असेल ते कायद्यानं नियमानं व्हावं. कुणाला एकाला त्याच्यामध्ये अशी मदत होऊ नये. असे काही प्रकार घडतायत, कालही घडले, आजही सकाळपासून काय घडतायत आणि त्यामुळं थोडासा सत्तेचा दुरुपयोग ज्याला म्हणतो आपण, ते काही अधिकाऱ्यांच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न होतोय. मी उमेदवार आहे आणि अशा घटना घडल्यानंतर उमेदवार म्हणून निश्चितपणानं काही ठिकाणी मी तक्रारी पण देतो.
काही ठिकाणी दमदाटी करण्याचा प्रकार हे उघड होतो.
बऱ्याच ठिकाणी तसं झालेलं आहे, दादागिरी केली जाते, दमबाजी केली जाते. बऱ्याच वेळा आमच्याच एजंटला आणि आमच्याच कार्यकर्त्याला नियम लावला जातो, इतरांना मात्र त्यातनं सूट दिली जाते. ही बाब अतिशय गंभीर आहे आणि म्हणून माझी सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की संयमानं किती जरी कोणी आपल्यावर दादागिरी करण्याचा प्रयत्न केला तर संयम सोडायचा नाही. आणि आपला उद्देश काय? आपला उद्देश आहे मतदान शांततेत घडवायचा आणि ते घडवावं आणि मतदाराला मोकळ्या वातावरणात मतदान करू द्या. त्याला ज्याला मतदान करायचं तो करेल. शेवटी लोकशाही आहे आणि ही लोकशाही अभिप्रेत आहे. काही लोक सत्तेचा दुरुपयोग करतात, ही गोष्ट खरी आहे.